नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आता कसं आहे भावा बहिणींनो, मी आलो रानामध्ये, आत्ता मी आलो तर सुमित्रा हे बघा काय करताय, काय करताय बा तू?
दारं घेता पाड राहिले बकऱ्याले. आता कसं आहे, आमच्या दोन चार नग बकरी आहे ना, तर
हो हो मी त्यातून पाहिलं नाही, भावापाशी थांबलो होतो. सुमित्रा का म्हणते काठवलं पाहताय का काय म्हटलं मी, मला असं वाटलं तू तर आलो मी आता पाहिलं म्हणलं काठवलं म्हणलं, तर सुमित्रा आता डाळ घेत दिसली मला.
जगल्या पाहिजे बकऱ्या. आत्ता तिथं हो आत्ता तिथं दारं वडवा लागली, जे गांज मोराचं होतं खरं तिथे तर
कुठं बा कुठं होतं मोहार भावांना तिथं कुठं का होतं म्हणते मोहार. कसं झालं मग, का झालं मग?
घेऊन पडली माशी
माशी येऊन पडली आहे का, निघन का मत?
ना. आता निघते का नाही का आता, का पाऊस काळ सुरू आहे ना, त्याच्यानं काही भरलं नसन.
अरे हो, जास्त फुल नाही ना आता, पावसाळ्यात नाही राहत भरून. म मोहार भेटलं म्हणते भावांनो, तिथं डाळ घेता घेता माशी उरली म्हणते, या कुठं का येऊन पडली म्हणते.
हिवाळ्यात उन्हाळ्यात राहते.
सुचलं का का मग?
हे हाताला एक डसली,
<laughs> दाखव बरं भावाले आपल्या.
हे एका डसली, हे तर डसली.
हां अरे हो, हे बघा सुचते आता, आता वजू वजू आता हात सुटायला लागला.
आता सुचते हात.
मोबाईल पाय सुरू नाही का झालं का माझ्या पायाला माहीत नाही. आता थोडंसं कसं आहे, दिवसभर घरी होतो, काल मी गेलो होतो तालुक्याच्या गेले. आता थोडंसं आता कमी वाटते, मला आता काम माहीत होते कमी ना नाही होत तर मला आता दुखत नाही तेवढं म्हणा. आता त्या औषधानं काही तेवढा फायदा झाला नाही, आता मग दुःख कोणतो का हो मला माहीत नाही, पण जाऊन पाहा म्हणलं वा वावरात म्हणलं. आता हे आलो आता तर सुमित्रा दिसली, आता डार घेत आता घेते आता सुमित्रा आता डार आता. आणि हे बघा कसं निसर्ग सौंदर्य पाहता, तुम्हाला दाखवतो पाहता बघा, जबरदस्त निसर्ग सौंदर्य सभोवतालचं.
आता सकाळपासून येऊन आता आता केव्हा घरी जाऊन आंघोळ काय करावं असं वाटत आहे, कारण किचकिच लागत आहे घामानं.
हां मग पोट दुखायला लागलं का कसं मला वाटतंय, पोट दुखल्यासारखं वाटतंय कसं का लोक म्हणते किडनीला असं म्हणते प्रॉब्लेम चाललो पोटगी तुम्हाला दुखते म्हणते.
हाताला
आत्ता थोडं लागलं वाटलं दुखलं म्हणा, वाटलं पोटगी मग थोडं काही दुखत नाही म्हणा, किडनी येत की तर मग नाही दुखत का? येतं जात रस्त्याने किडनी येत नाही दुखत असं म्हणते, म्हणजे उलट्याही नाही होत, मळमळे नाही करत, फक्त का येता येता याटून थोडंसं खराब लागायला लागलं येता येता, जाताना तेवढं नाही वाटलं काही, येता येता मला ताणताणा वाढला होता.
हो हो ना.
लोक का का काही सांगे ना किडनी असं असं तसं शूज पाहून म्हणजे लोक ना थोडा ताणतणाव वाढला होता रस्त्याने येता येता थोडंसं म्हणजे खराब लागायला लागलं होतं. हां मग बाकी काहीच नाही मग त्रास नव्हते.
ताण ताणतणाव घेऊन का करायचं आहे, कसंही जीवन जगणे.
हां आता गॅस वगैरे का का दुखायला लागलं पोट आत्ता, दुखी की नाही आत्तापर्यंत.
चला मग आता हो दे मग.
आता धारा घेतो भावा बहिणीनं आणि आता पटकन घरी जातो.
हो हो दे हो दे.
सकाळपासून येऊ ना, सकाळी सात आठ वाजता आली मी वावरात.
हो ना हो का रुई चुकाच्या बुडची माती मला घ्या घ्या लागते.
हो घेवा ते तर आहे ठेवा ठेवा.
हा त्या पायले लावाले त्यांना सूज उतरते.
हो घ्या ठेवायचे तर बांधावर आहे आपल्या.
हो मग भांडं कुठं आहे?
हा
भांड्यामध्ये घ्या लागते भांड्यात.
ते ते तर आहे डब्बा.
कुठं आहे का मला माहीत नाही तर बघ बरं घे, तू असल्यावर घेऊ घे घेऊ लवकर डागा.
हे आता दारा नेऊन ठेवतो ना. हो तर कमी उगते ना.
कुठं बा उकतू नाही दाखवा दाखवा भावांनो, हे तर उकतलं म्हणते.
हे ना हे दुखणं आहे ना तो. हे ना गड्डे गड्डे करून
अरे हो पाहून घ्या, इथं डुकरानं उकतलं.
ते कंद खातोय का काय खातं?
आमच्या वावरामध्ये भरपूर कंद भेटते ना, त्यामुळे उकतलं पाहते आता डुकरानं. ते उकतते डुकरं कुठं ना कुठं आलं डुकरं आता सर्वच ठिकाणी जाते आता. अशी आता गोष्ट आहे आता भावा बहिणींनो. आता झालं आता भावा बहिणींनो, डाळ घेतले सुमित्रानं.
हो
आता तिकडे डब्बा आहे म्हणते कुठं का डब्बा घेतो.
तो तर डब्बा आहे, डब्बा घ्या त्याच्यात घेऊन या भरून.
हो ते माती घेतो मी डब्यात त्या पायले लावासाठी. भावांनो येत आहे पा डाळ सुमित्राचे. देव डब्बा
हे घ्या आता बांधतो दारा.
चाल ना तिकडं, चाल ना तिकडे. बरं जा तू जा घराकडं. तू सकाळपासून आहे, तू थकवा आला असेल तुला सकाळपासून आहे सुमित्रा.
हे घ्या डब्बा.
घेतो आता डब्बा मी आता घेतला आता भावांनो. तिकडे जातो मी आता, सुमित्रा जाते पुढं.
हो आता मी दारं बांधतो भाऊ बहिणींनो, आता मी दारं बांधतो ना घरी जातो.
हो तू जा आता पुढं घराकडे. का थांबते आणू का पटकन मी त्यातली माती? कुठे आहे झाड ते आणतो, थांब नाही त्यात.
ठेवा आणा जावा.
थांबा आता भावांनो, मी आता पटकन आणतो आता त्यातली माती. आता भावांनो मी आलो खरा इकडं, पण जागा पहिलंच कळलं की येऊ नाही, आवतोय बरोबर लागत नाही. तर आता हे बा दुख लागलं पा, पण चालतं चालतं आता पाहिले त्या दुख लागते कधी कधी थोडं थोडं. तर सुमित्राच्या हाताजवळ हाता हातामध्ये इरा आहे, तर झाडाबुडी माती निघणार नाही म्हटलं. सुमित्राला चांगलं ये म्हटलं, इरा घेऊन येत आहे आता सुमित्रा. तर घेतो आता, आणला इरा. तर हे बघा हेच ते झाड आहे रुई चुकाचं. मला वाटतं त्या झाडाबुडी काहीतरी माती असल्यावानी आहे, इद्याचं काही काम नसनच नाही वाटत नाही इद्याचं काम लागत म्हणून. झाडाबुडी गचटा टाकला वाटते आहे ना. हो गचाटा टाकला, हो गचाटा अलग काढायला लागते. हा
डोळ्यात घेऊन जाईन पाण्यात.
नाही ते जपून काम करायला लागतं. काढ नाही बा सुमित्रा.
मग एकदा डोऱ्यामध्ये उसरलं होतं तेल, हे दूध एकदा उसरलं होतं, तर मला त्यापासून रुई चुकाले हात लावायला भेळ लागते.
हां तुला भय लागते. बघ हे मग पकड असा असा कॅमेरा पकड, असा कॅमेरा पकडून आहे माझ्याकडं, असा असा असाच दिसते ना कॅमेऱ्याकडे.
हो
पाच जा फोटो इथं
नाही माणसाच लावायला नाही तर
नाही ठोस ठोस जमते. आता भावांना मी आता काढतो, आता जपून काढायला लागते. याचं तेल याचं दूध डोळ्यात गेले ना माणूस अंदाज झाला समजाचा. चांगलं ठेव, दिसू दे माझा व्हिडिओ, तुला चांगला पकडता येत नाही, चांगलं दिसू दे. <laughs> आता हेच काढतो म्हणते, तिला कॅमेरा नाही पकडतायत, तिनं <laughs> व्हिडिओ बंद करून टाकला काढता काढता. तर आता मीच पकडला, आता तेच काढताय आता.
काचू का अंडे आहे
काचे अंडे हो सपाचे का का
लहान लहान आहे.
त्याचे असन सापा मापाची चांगलं काढ तर गताडा अलग काढ. याचा गताडा टाकून दिला झाडाबुडी आणि ते माती खा ना आता पटकन.
खानतो थांबा आता, कारण तर दूध का नाही गेलं होतं, दूध डोळ्यात गेलं होतं त्या वर्षी, मग एवढा मोठा डोळा सुजला होता, म्हणून तैनपासून ठेव लागते.
ए डोळे डोळे लागन. खान खान थांब मी एखादी काळी आणू का? झाड तिकडे धकवतो. घे काढ पटकन. दोन्ही पायल लावतो, ह्या पायल थोडे वाटतंय थोडं. झालं ना? होईल ना? होते घे. हवा सुटताय ना डोळ्याकडे, तू पाणी ये ये याचं रिकामं ठेव आता त्याच्यात ठेव, त्याला भावानी येतं ठेव.
थांबा पानात घेतो. हे वाला लोणचं आहे,
व ते ठेव ना, काय होते बा धुता येते. लोणचं दे लोणचं फोनचं ते टाकून दे.
बकरेले होते म्हणलं,
काय बकरे होते तू ही मग दिलं का नाही मगच जाऊ दे आता. रुचूक पोटात घ्यायला जमते मग, फक्त डोळ्याला जमत नाही.
डोळ्याला हानिकारक आहे ना.
पोटात जमते, डोळ्याला नाही जमत. झाला चल मग आता.
हो, इथं आंबाडीची भाजी आहे, खुडू का थोडीशी?
काय बा वेळ असेल तर खूड
त्या दिवशी खाल्ली थोडीशी, पण
कर भाजी भाजी.
चांगली लागते याची भाजी.
आंबाडीची भाजी संध्याकाळी कर का.
संध्याकाळी उकळू घालून ठेवा लागते, सकाळी बनवा लागते.
जमते.
तुम्ही खाल्ली का भावा बहिणींनो आंबाडीची भाजी? सांगा बरं कोण कोण खाल्ली तर.
तोडता येता सुमित्रा आता आंबाडी. मोह लागलं पोट दुखाले. चल लवकर लवकर तोड, झाला ते आता घराकडं. पराठी पाळी आलतो पण आता मी आता पराठी पाहत नाही, पोट दुखायला लागलं मग का.
चला मग थांबा पटकन खुडतो थोडं
चल लवकर नाही कुठे लवकर गेली मी खोडू लागतो.
खुडा
म्हणजे घराकडे जात आहे आता. म्हणजे चहा पिणे बंद करावं लागते. चहा प्यायची सवय नव्हती पण परवा लागलो चहा प्यायला. दोन तीन दिवस चहा प्यायलो आणि गोड मोड खाल्लं मस्तपैकी. हे डोके बकर तोडतो. करंजाई मस्त खाल्ली असतं तसं. आता ते करंजाई खात नाही, काहीच खात नाही आता. तंतोना घेऊ घेऊ ना रक्तामध्ये का वाढलं मला माहीत नाही. हॅलो कोण ना
होते ते फुल झाड आहे.
पुढावं हे वालं अरे उपललं झाड, घे झाड उपललं घे. एकातून तोडायला लागलो, झाड उपललं.
खुडू खुडू नेत आहे ते.
ला लागन का? बोललं नाही आता ला लागते का? गेले आता भावाने एक झाड आमचं फुकट आंबाडीचं झाड. जाऊ दे आता, चाललं बा लवकर.
हो.
मग पोट दुखून जाय राहिलं ना मग आता दमही यायला लागला,
रिकामा ताण ताणतणाव घेते, ताणतणाव घेऊ घेऊ का मरत आहे का?
मग पोट दुखायला लागलं मग म्हणाला मग तो आता मी एक दिवस मग जीवनामध्ये ना चुका करते ना ताणतणाव देते मला. चल लवकर घराकडे जाते मला आता पटकन, आता झोपायचं आहे मला.
घे.
बांधतो आता मी भावा बहिणींनो, मी दारू बांधतो आता. तुम्ही जाता आता घराकडे, आता तुम्ही त्याला बांधता येत नाही ना, मी बांधतो आता. इथं काही धसलं असेल तर आतमध्ये काही धसलं आता मग तरस आला आता पाहिले.
आताच ठेवले,
हा
आताच ठेवले ना डार.
मंगाच ठेवली मंगाचे होईन होते थोडीशी मंगाचे काही येत नाही आता, पाहून घेऊ आता जे होईन ते नशिबात.
हां, आता डारं न्यास लागते ना आपल्या पा बकऱ्याले.
काही धसू आता म्हणजे काही करायचं नाही आता,
कसं आहे रानामध्ये काही तेवढा चारा नाही आहे,
काही धसू आता याच्या बुडी.
आमच्या गावाला काही जास्त पडतं मडतं नाही आहे आता, म्हणून रानामधून आता थोडंसं न्या लागते आम्हाला. रानात कामाला आलं का
आता खराब लागून राहिलं भावांनो, म्हणजे खराब लागत आहे, मी काही जास्त काही बोलू शकत नाही आता.
थोडसा न्या लागते डारं. आता कसं आहे भावा बहिणींनो, तुमचे दाजी आहे ना एवढ्या एवढ्यासाठी टेन्शन घेते
आ बघा आता कुठं घेता होते.
आणि मग रिकामी तब्येत बिघडून बसते. आता का सांगावं,
आ बघा भानगडी आहे जीवनामध्ये.
असं आहे भावा बहिणींनो.
आता मी बांधतो.
आता मी मला सुद्धा टेन्शन आहे, पण मी घेत नाही तेवढं.
तू का वाया झालं मग तेवढं मोठं चॅनल गेट करून टाकलं. मग त्या बकरीच्या आवाजानं घर बांधण्यामुळे अनेक गोष्टीनं पूर्ण चॅनल मग डेट झालं तेवढं मोठं चॅनलचं. आता नवीन केलेलं हे चॅनल कामाने एवढं डेट झाली, कसं नाही टेन्शन राहत सांग. मग दोन अडीच हजार कशी रोजी पडे, दोन अडी दोन अडीच हजार कशी रोजी पडे.
आता माणूस म्हणल्यावर काम करावंच लागते भावा बहिणीनं.
डेट झालं मग चॅनल, आरोग्याचं चॅनल, तिथले पूर्ण व्हिडिओ मी डिलीट मारून टाकली.
हो हो,
का नाही वाटत माणसाले, वर जाऊन माणूस खाली आपटलं कसं का नाही दुःख वाटत माणसाले. मग पहिलं मी सुखी होतो, चटणी भाकर खाव, दोन दोन तीनशे शंभर सव्वाशे रोजी पडे, कशी आपली शंभर होण्या पडे, चार दिवसा आठ तीनशे रुपये रोजी पडे.
आजच्या दोन चार दिवसा आठ, पाच दिवसा दहा बारा दिवसा आठ एक मजुरी भेटे. पण ते माणूस सुखी होतो तेव्हा चटणी भाकर खावतं. आता भात म मत मात खाऊन काय फायदा काय मग? त्यामुळे डेट झालं का नाही दुःख वाटत हे असे असे आता येतं बा धामी हाताले पिटकुले मिटकुले डसते ना, असं गौऱ्याला हात लावणे चुकीचं आहे.
तर आता जात.
बैल समोर पाहिले दुखणं होऊ नाही, पुन्हा आत्ता धामी आले बा,
हम्म. हो चला आता भावा बहिणींना आता जातो घराकडं.
असं धामी येते. हे खात लागायला लागले आता.
आता सकाळीच मी रानातून आली होती.
आता येतं खादवला खादवल्यानं हो का का हो का मग दुखणं मला माहीत नाही. आता पाहू आता. चला आता भावांना घेऊ आता डोक्यावर घे आता का घे आता डोक्यावर एक टाकते का कसं टाकते. काय बाबा देवा दम येत आहे मला.
सकाळी सकाळी नरम होतं तर बरं आहे कचाटा, मग दुपारून कडक आली जा जमीन. आता कसं आहे, पाणी पाणी नाही, पाऊस नाही, पाणी पडे पहिलं पडला तर खूपच, आता पाणीच नाही आहे, कडक जमीन येऊन गेली आमची.
पहिलं हे नाही कडक. हम्म. हम्म.
पहिलंच जमीन गोटाळ,
बघा हां
त्याच्यानं न काही हे होत नाही.
जाऊ दे
निरा ठेवला का
काय काय मला नाही माहीत.
पाव हाय
बघा भावांनो, सभोवताली कसं निसर्गरम्य मनमोहक वातावरण आहे.
उचला का आता?
आता सुमित्राला उचलू लागतो, जातो आता घराकडे आम्ही. भावा बहिणींनो, कपाशी पाहासाठी आलो होतो, पण आता मो मूड झाला आप. आता मी कपाशी पपाशी काही पाहत नाही, खराब लागायला लागलं, पोट दुखायला लागलं आणि दमही येत आहे. जातो आता मी आता घराकडे. आता हे बघा सुमित्रा सुमित्रांना डोक्यावर डाळ घेतले, चाललो आता आम्ही घराकडे. येतच व्हिडिओ थांबवतो. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत नमस्कार.